नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. आज नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि स्त्री शक्तीचा जागर आणि स्त्री शक्तीचं पूजन या 10 दिवसामध्ये आपण सर्वजण करत असतो. पण मंगळवेढा तालुक्यातील मरवडेजवळ असलेल्या बालाजीनगर येथे श्रीकांत पवार सर हे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या नावानं एक भरतीपूर्व प्रशिक्षण अकॅडमी चालवतात आणि या अकॅडमीमध्ये जे विद्यार्थी आहेत ते पोलीस भरतीचं किंवा आर्मी भरतीचं प्रशिक्षण इथं घेत असतात. आणि यावेळी
भरती प्रक्रिया लवकरात लवकर SRPF मध्ये मुलींना जागा.
यावेळी आता या नवरात्राच्या निमित्तानं जे पोलीस भरतीबरोबरच SRPFमध्ये देखील मुलींना संधी मिळाली पाहिजे असा इथल्या या विद्यार्थिनींचा आग्रह आहे आणि त्यासाठी त्यांनी आज एक अनोख्या पद्धतीनं पूजन आणि आंदोलन केलेलं आहे. आणि
पोलीस भरती.
तर एकंदरीत या अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यामधल्या मुली ज्या आहेत त्या नवरात्राच्या निमित्तानं आज एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन म्हणण्यापेक्षा पूजा करत आहेत आणि पोलीस भरतीप्रमाणेच SRPFमध्ये देखील मुलींना संधी मिळाली पाहिजे यासाठी त्यांनी आई जगदंबेची पूजा करून आई जगदंबेला साकडं घातलेलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना देखील त्यांनी विनंती केलेली आहे की भरती प्रक्रियेमध्ये SRPFमध्ये मुलींना संधी मिळावी. कारण आज जर आपण पाहिलं तर पोलीसपासून पायलटपर्यंत आणि अंगणवाडीपासून अंतराळापर्यंत महिलांचा आत्मविश्वासाने वावर दिसतो आणि स्त्री शक्तीची पूजा करणारे आपल्या देशामध्ये जर एखाद्या खात्यामध्ये महिलांना संधी मिळत नसेल तर ते नक्कीच त्यासाठी गांभीर्यानं शासनाने विचार करावा असं इथल्या विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं देखील मत आहे. श्रीकांत पवार सर आपल्यासोबत आहेत. काय मत आहे तुमचं, कशासाठी आज हे पूजन केलेलं आहे नवरात्र?
आज घटस्थापनेचा दिवस, आज स्त्री जागर शक्तीचा दिवस. आज या तमाम महाराष्ट्रातल्या ज्या काही या माझ्या बहिणी आहेत या सगळ्यांचं या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबाला, गृहराज्यमंत्री, गृहमंत्री साहेबांना या ठिकाणी निवेदन त्या ठिकाणी घेऊन आज देवीची पूजा केली आहे की आमचं म्हणणं, आमचं ग्रहण साहेबापर्यंत त्या ठिकाणी पोचावं आणि आम्हाला आमचा त्या ठिकाणी न्याय मिळेल, आम्हाला संधी मिळेल अशी अपेक्षा करून, अशी बाळगून त्या ठिकाणी या मुली या ठिकाणी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आज घटस्थापनेची या ठिकाणी पूजा करून या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीनं, अनोख्या पद्धतीनं आज आम्ही हा दसरा मेळावा, दसरा साजरा करण्याचा प्रयत्न करतोय.
SRPFमध्ये म्हणजे आतापर्यंत महिलांना संधी मिळाली
मिळाली नाही. काय झालं, रेल्वेमध्ये मुलींना संधी आहे, राज्य राखीव दलामध्ये संधी नाही आहे, पोलीस भरतीमध्ये संधी आहे, मिलिटरीमध्ये, पॅरामिलिटरीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये सगळ्या ठिकाणी मुलींना संधी आहे. मागील 4 वर्षापासून हा निवेदन आम्ही देतोय. मागील 4 वर्षापाठीमागं नागपूर या ठिकाणी वेगळं मुलींसाठी सशस्त्र सेना पोलीस म्हणजेच या ठिकाणी SRPF राज्य राखीव दलाचं त्या ठिकाणी गट स्थापन केलं आहे आणि मुलींसाठी वेगळी भरती होईल अशा पद्धतीनं सांगण्यात येत होतं, परंतु अजूनही ती भरती प्रक्रिया झालेली नाही आहे. तर या भरती प्रक्रियेमध्ये मुलींसाठी वेगळी भरती प्रक्रिया, त्याच्यासाठी वेगळं गट स्थापन करून ही भरती प्रक्रियेसाठी त्या ठिकाणी साहेबांनी त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय घ्यावा आणि निघालेल्या जागेमध्ये मुलींचाही समावेश त्या ठिकाणी करण्यात यावं, असंच तमाम या ठिकाणी या मुलींचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. या संदर्भातलं निवेदन मागच्या काळामध्ये गृहराज्यमंत्री सतेज पाटील साहेबांच्यापर्यंत आम्ही हा निवेदन दिलं होतं. विविध त्या ठिकाणी प्रिंट मीडियाच्या माध्यमातून तो निवेदन त्यांनी सादर केला होता. त्याच्यामध्ये मुलांना वयवाढीचाही विषय आम्ही त्या ठिकाणी मांडला होता. तो राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना तो तातडीने निर्णय घेतला आणि वयाच्या 89 पासून अलीकडं ज्या मुलांना त्या ठिकाणी संधी देता येत नव्हतं ती संधीही मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. तशा पद्धतीने GR काढलेला आहे. मागच्या काळामध्ये 15,000 जागेचं त्या ठिकाणी GR त्या ठिकाणी साहेबांना काढलं. साहेबांना विनंती आहे, अजूनही त्या ठिकाणी 4-5 हजारची जागा त्या ठिकाणी उपलब्ध करावी, 20-1 हजारची जागा त्या ठिकाणी उपलब्ध करावी आणि SRPFसाठी जी मुलींना संधी आहे ती दिली पाहिजे आणि मुलींना मुलांना एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने फॉर्म भरता येईल आणि यांना जास्तीत जास्त संधी मिळाल्याच्या नंतर याच्यामध्ये ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे तीच लोकं त्या ठिकाणी भरती होणार आहेत. शासनांना याच्यामध्ये साहेब मी मागच्या काळामध्ये एक विषय सांगितला होता की एकच फॉर्म झाल्यामुळे त्याच्यामध्ये एक अडचण अशी आहे की मुंबई या ठिकाणी, ठाणे या ठिकाणी जागा जास्त असतात आणि त्या ठिकाणी जागा जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी महाराष्ट्रात तमाम गर्दी ही त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणीच पडते आणि त्या मुलांना मुलींना राहण्याची असुविधा होते. शासनावर त्या ठिकाणी अडचण येतात, शासनानं त्यांना सांभाळणं अडचणीचं आहे, त्यांची व्यवस्था करणं अडचणीचं आहे आणि राज्यभर त्या पद्धतीची बातम्या न्यूज केलं जातं, त्यामुळं शासनाची त्या ठिकाणी प्रतिमा मलिन होते. म्हणून विविध जिल्ह्यामध्ये मुलींना जास्तीत जास्त संधी, मुलांना संधी दिला तरी गर्दी होणार नाही आहे, शासनावर ताण पडणार नाही आहे आणि याच्यामधनं एका वेळेला एकच मुलगा एका जिल्ह्यात तो नोकरी करणार आहे. म्हणून शासनाने मागच्या वेळेप्रमाणे आताही जास्तीत जास्त फॉर्म भरण्याची संधी मिळावी ही विनंती आहे.
आपल्यासोबत काही मुली आहेत, त्यांचंही मत काय जाणून घेऊया. काय मागणं केलंय आज देवीला?
आज मुख्यमंत्री साहेब, आज देवीला एकच मागणं केले की मुख्यमंत्री साहेबांनी एकापेक्षा अधिक फॉर्म, एक फॉर्म जर असेल, एक चूक झाली, एक नाही 2 वर्ष भरती करावी लागते डबल. प्रत्येक आई वडिलांची ती परिस्थिती नसते की त्यांना शिकवण्याची. एक वर्ष जर चूक झाली, 2-2 वर्ष नाही भरती निघेपर्यंत भरती करावी लागते. माझ्या मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना एकच इच्छा आहे की एकापेक्षा अधिक फॉर्म भरण्यात घ्या, SRPF मध्ये जागा आणि एकापेक्षा अधिक फॉर्म भरण्यात यावेत.
SRPF. अजून कोण बोलते? तू बोलते?
हां, बोल, एक जण बोला तुम्ही. काय आज देवीची पूजा तुम्ही केलेली आहे, आज नवरात्र सुरू झालेलं आहे, काय मागितलंय देवीला?
देवीला आम्ही एकच सांगड घातलेलं आहे की गृहमंत्री साहेबांनी आम्हाला SRPF मध्ये जागा मिळवून द्याव्यात. प्रत्येक मुलीची एक इच्छा असते की ह्या भरतीमध्ये आपण भरती होईल, पण त्या भरतीमध्ये आपण भरती नाही झालो तर त्या मुलीला 2-2 वर्ष कष्ट करावं लागते. ती मुलगी जीव तोडून कष्ट करते, परंतु त्यातही यश मिळाले नाही तर ती मुलगी खचते. त्यामुळे गृहमंत्री साहेबांनी एकापेक्षा जास्त जागा मिळवून द्याव्यात. धन्यवाद.
खरं तर आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आत्मविश्वासानं वावरत असताना SRPFमध्ये देखील महिलांना संधी मिळावी आणि तिथे त्यांना काम करण्याचे उपलब्ध करून द्यावी अशी मागणी गृहमंत्र्यांबरोबरच आज आई जगदंबेच्या चरणी देखील या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.